हजारोच्या संख्येने या ठिकाणी माझे सर्व हिंगोली शहरातली जनता हे फॉर्म भरण्यासाठी आलेली होती आणि ही जनता पाहताच मला वाटते की विरोधकाकडे आता काही उरलेलं नाही. माजी आमदार आमचे नेते आदरणीय भाऊराव पाटील गोरेगावकर असतील, मी असेल, आमची संपूर्ण शिवसेनेची टीम असेल, मोठ्या ताकदीने या ठिकाणी शिवसेनेचा झेंडा आम्ही फडकवणार आहोत. मित्र पक्ष मैत्रीपूर्ण लढत लढवायचा या ठिकाणी आमचा अजेंडा होता आणि आम्ही मैत्रीपूर्ण लढत या ठिकाणी लढवणार आहोत. कुणावरही टीका टिप्पणी करायची नाही आणि हसत खेळत गुन्हा गोविंदानं या ठिकाणी आपापला झेंडा घेऊन जनतेच्या समोर जायचंय.
नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. येत्या तीन तारखेला तुम्हाला दिसून येईल की या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये संपूर्ण ठिकाणी आमचा शिवसेनेचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार.
निश्चितच माझ्या या हिंगोली शहरातल्या माझ्या संपूर्ण शिवसैनिक आणि माझ्या सर्व मायबाप जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे. आज उमेदवारी अर्ज आम्ही भरलाय आणि येणाऱ्या तीन तारखेला विजय हा शिवसेनेचा राहणार आहे.
तुम्हाला आशा आहे का? कारण मित्र पक्षांकडून युती होण्याची आशा अजून आहे, तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की आशा कुणाची आहे आणि कुणाची नाही मला माहित नाही, पण माझी जी आशा आहे ते माझे शिवसैनिक आहेत, माझे शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि त्यांची आशाची पूर्णता मला वाटते की आज आम्ही फॉर्म भरून केलेली आहे.
विजयाचं गणित आमची तर पूर्ण अपेक्षा चौतीसच्या चौतीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष आजच आले म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही आणि म्हणून सर्वच्या सर्व जागा जिंकण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो. सर्व चौतीसच्या चौतीस आणि नगराध्यक्ष आणि त्यांनी मैत्रीपूर्ण लढत जर त्यांना मैत्रीपूर्ण लढत नस नको वाटत असेल त्यांनी आमच्या पाठीमागे यावं. निश्चितपणे विजयामध्ये आम्ही त्यांना सामील करून घेऊ.